श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ladaki bahin yojana आनंदाची बातमी जाणून घेत सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्यांचे अपडेट्स भेटतील. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.net, nanafoundation.net या वेबसाईटला सर्च करा आणि PDF फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात की काय आनंदाची बातमी आहे ते. तर बघा प्रेक्षकांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्यात 1 जुलैपासून ladaki bahin yojana सुरू केलेली आहे. या अंतर्गत प्रत्येक महिन्याला महिलेला 1500 मिळणार आहे. परंतु त्यातच आता एक मोठी अपडेट येत आहे. लाडकी बहीणची रक्कम वाढवू अशा प्रकारचं एक वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेले आहे. काय आहे नेमकं वृत्त आणि ती रक्कम किती वाढेल याची पूर्ण माहिती बघूयात. ladaki bahin yojana टिकवणे शक्य नसल्याचे विरोधक नेहमी सांगतात, पण अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे, माझा स्वाभिमान आहे, असा जोरदार पलटवार राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केला आहे. ही कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पडायची आहे. येत्या काळात या योजनेला अधिक बळकटी देण्याचा माझा प्रयत्न असेल. त्याचप्रमाणे या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी सर्वोत्तम प्रयत्न करणार अशा प्रकारचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ट्विट केलं आहे. तर मित्रांनो, प्रेक्षकांनो, आपल्याला काय वाटतं, याची रक्कम वाढवली पाहिजे का आणि ती किती वाढवली पाहिजे? नक्की कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे आणखीन एक आनंदाची बातमी राज्याच्या महिला बाल विकास ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. लाडक्या बहिणींचा विजय अशा प्रकारचं ट्विट केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला दिलेलं आव्हान माननीय उच्च न्यायालयाने फेटाळलेलं आहे. शिव शाहू फुले आंबेडकरांच्या समतावादी विचारांवर आधारित कल्याणकारी राज्याची संकल्पना राबवण्यासाठी राज्यातील माता भगिनींना सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री ladaki bahin yojana कार्यान्वित करण्यात आली आहे. केवळ विरोध म्हणून या योजनेला देण्यात आलेल्या आव्हान माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलेले आहे. या योजनेची विश्वासार्हता आणखीन वाढलेली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल माननीय उच्च न्यायालयाचे मनापासून आभार व महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचे हार्दिक अभिनंदन. तर अशा प्रकारे या दोन गुड न्यूज आहेत. पहिले गुड न्यूज म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेले की रक्कम आपण वाढवणार आहेत, 1500 सध्या भेटणार आहेत आणि येत्या 2-3 दिवसात ते हप्ते भेटतील आणि रक्षाबंधनला दोन्ही हप्ते एकत्रच भेटतील, म्हणजे 3000 रुपये. आणि व्हेरिफिकेशन, अकाउंट व्हेरिफिकेशन चालू आहे, त्याच्यात 1 रुपया प्रत्येक अकाउंटला जमा होतोय.
आणि रक्कम किती वाढेल याच्याबाबत अजितदादांनी खुलासा केला नाही, परंतु येणाऱ्या काळात त्याची रक्कम वाढवली जाईल. आणि दुसरी गुड न्यूज म्हणजे आदित्य तटकरे यांनी सांगितलेलं आहे की कोर्टाने जी याचिका फेटाळलेली आहे लाडकी बहीण विरोधात CA Naved Mulla यांनी याचिका केली होती, ती कोर्टाने फेटाळलेली आहे. तर अशा प्रकारच्या गुड न्यूज आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट्ससोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.